गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उंब्रज पोलिसांचा शहरातून रूट मार्च. नियमभंग करणाऱ्या मंडळांवर होणार कारवाई, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांचा इशारा. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस ठाण्याच्या वतीने उंब्रज शहरासह पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावांमध्ये रूट मार्च घेण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन अधिकाऱ्यांसह पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महिला पोलीस, गृहरक्षक दल अधिकारी व जवान या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. गणेश उत्सव काळात उंब्रज पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने उंब्रज पोलिसांनी या रूट मार्चचे आयोजन केले होते. नियम मोडणाऱ्या मंडळांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिला आहे. हा रूट मार्च उंब्रज बाजारपेठ, सेवा रस्ते, लोकवस्ती, रहदारी अंतर्गत पाटण तिकाटणे सेवा रस्त्याने काढण्यात आला होता. गणेश मंडळांनी नियमांचे पालन करावे व उत्साहात गणेश उत्सव साजरा करावा असे आवाहन रवींद्र भोरे यांनी केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.